मुरगावचे नगरसेवक दीपक नाईक यांचे संपर्क कार्यालय फोडून सुमारे पंचवीस हजार रुपये चोरल्याप्रकरणी वास्को पोलिसांनी कर्नाटकच्या उडपी भागात राहणाऱ्या सुरेश पुजारी याला अटक केली आहे. या प्रकरणी वास्को police स्थानकाचे उपनिरीक्षक कॅरी फर्नांडिस तपास करत आहेत. पॅन्ट्रॉक बायणातील फातिमा मंजिलच्या तळमजल्यावर दीपक नाईक यांचं संपर्क कार्यालय आहे. या कार्यालयाच्या शटरचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यानं पंचवीस हजारांची रक्कम चोरल्याची तक्रार नाईक यांचे भाऊ सम्राट नाईक यांनी केली होती. चोरी अठरा जानेवारीच्या सायंकाळी सहा ते एकोणीस जानेवारीच्या दुपारी चार या वेळेत झाल्याचं तक्रारीत म्हटलं होतं. दीपक नाईक हे तिरुपतीला दर्शनासाठी गेले होते. ते वास्कोला आल्यावर मंगळवारी चोरी प्रकरणी तक्रार करण्यात आली. तपासांती बुधवारी सुरेश पुजारी हा पोलिसांच्या हाती सापडला. त्याला वास्कोतील पालिका उद्यानातून अटक करण्यात आली. त्यानं चोरीची कबुली दिली असून police पुढील तपास करत आहेत. भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीनशे तीन उपकलम एक आणि तीनशे पाच कलमानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.